नमस्कार मित्रांनो, आज आपण हिरापूर या ठिकाणी आलेलो आहोत. हिरापूर हे गाव गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये येत आहे आणि त्या अनुषंगाने आपण विधानसभेच्या निवडणुका आता लागलेल्या आहेत. तर गेवराई तालुक्यात आमदार कोण होणार आहे किंवा जनतेची कोणाला पसंती आहे या ठिकाणी आपण काही ग्रामस्थ आहेत त्यांचं मत जाणून घेणार आहोत. नमस्कार काका,
बोल.
तुमचं नाव सांगा.
विठ्ठल मुंजाळ,
आता गेव गाव कोणतं तुमचं?
हिरापूर.
हिरापूर गाव आहे. आता गेवराई मतदारसंघात तुमचं गाव येते, तर कोणाला तुम्हाला वाटतंय मत द्यावा?
हा, तुतारीला.
तुतारीला. कशामुळं?
ते आता आमचीच भावना आहे.
नाही नाही ह्या सरकारने तर चांगलं विमा दिलाय, कुठं
मग दिला इकडं भाव वाढे तेलाचे.
नापसंती तुमची.
मग
तुतारीकडून कुणी उभा राहू, विद्यमान आमदार लक्ष्मण पवार असतील, बाबा असतील, अमरसिंह पंडित असतील, तुम्ही मत देणार?
कुणी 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 राहू, हा, मध्यान्ह
आणि शासनाच्या ज्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचल्या नाही का?
पोहोचले ना, आम्हाला तर रुपये बी नाही. शेतकरीच आम्ही, सव्वा एकर जमीन आहे.
हे विमे हे अल्पभूधारकांची योजना.
का काही नाही, काही नाही.
ठीक आहे, धन्यवाद. तुमचं नाव सांगा मामा.
माझं नाव रोहिदास तिपाले, हिरापूर.
राहणार? तर काय एकंदरीत गेवराई विधानसभेमध्ये तुम्हाला कोणाला मत द्यावं वाटते?
जरांगे पाटील सांगते त्याला मतदान करणार आम्ही.
जरांगे पाटील सांगते त्याला मतदान.
हा, त्याला मतदान करणार.
ठीक आहे, ठीक आहे. मग आणि ओके, धन्यवाद. योजना स्कीम,
काय नाही, काय नाही, मला आम्हाला काहीच मिळालं नाही सर.
जमीन किती तुम्हाला?
मला आहे अर्धा एकर आहे जमीन, काही जास्त नाही.
जरांगे पाटील ज्याला म्हणते त्याला मत.
हा
तुम्ही बोलता का मामा? तुमचं नाव सांगा.
अच्युतराव बापू हिरापूर.
राहणार? तर गेवराई विधानसभा मतदारसंघ संघामध्ये आता निवडणुकीचे वारे वाहत आहे, आपल्याला कोणाला वाटतंय मत द्यावा?
हम्म. हम्म. मग जरांगे पाटील जे सांगते त्यांना.
जरांगे पाटील जे सांगते त्याला मतदान. कशामुळं?
मराठा समाजाला आरक्षणच नाही. ह्यांना त्यांचं पुरा कोण्या पुरावून त्यांना दिलं? आमचं असून द्यायना.
असून देणार म्हणजे
हा, पहिले पुराण निघले तरी नोंदी असून बी द्यायना.
नोंदीत आमचं रेकॉर्डला तहसीलला तरी आम्हाला सर्टिफिकेट आम्हाला मिळालं.
म्हणजे हे हुकुमशाही हुकुमशाही
आणि मग हे राज्य करते किंवा
मग ह्या सरकारचं हुकुमशाही नाही तर काय आहे?
हुकुमशाही हुकुमशाही
या भाजपवाल्याची हुकुमशाही आहे.
आणि येतं बॅनर हे लावतात, आम्ही इतक्या कुणबी दिल्या, दहा लाख नोंदी निघल्या, दोन लाख नोंदी निघल्या.
काय आम्हाला तर आम्हाला काहीच नाही मिळेल.
कुणालाच नाही, नुसतं खोटं थाप
नुसतं अफवा दे, नुसतं कागदावर आहे.
खोटं थाप,
आणि जरांगे
पेपरला पेपरला नुसतं जाहीर करते ते, पण काही
सरकारच्या स्कीम तुमच्यापर्यंत काय विमे, अनुदान, सबसिडी?
काय नाही, इमा तर आम्हाला दिलाच नाही.
नुसतं जाहीर आहे.
बर, ठीक आहे. आणखीन या ठिकाणी काही गावकरी आहेत, त्यांचं सुद्धा मत जाणून घेऊ. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. रमेश कदम.
तर काय वाटतं गेवराईत कोण आमदार होईल?
आमचं कसं आहे तुम्हाला मी सांगतो खरं मनात नाही. आम्ही अमरसिंह पंडितचे बांधील माणसं आहे. आम्ही त्यांनाच मतदान करणार. ते कोणी आमदार हो आता नाही हो, पण आमचं मतदान अमरसिंह पंडितला असतं.
ठीक आहे, धन्यवाद. तर या ठिकाणी काही तरुण बांधव सुद्धा बसलेले आहेत. हिरापूर तसं अतिशय धार्मिक आणि प्रचंड लोकसंख्या असलेलं गाव आहे. तर नमस्कार मंडळींनो, आता महाराष्ट्रातून तसेच गेवराई विधानसभेमध्ये सुद्धा या ठिकाणी निवडणुकीचे वारे वाहत आहे. तर विद्यमान आमदार लक्ष्मण पवार असतील, इकडे दोन्ही पंडित आहेत, त्यांची सुद्धा रेस आहेत. तुम्हाला काय वाटतं कोण होईल गेवराईचा आमदार?
विजयसिंहराजे पंडित.
विजयसिंह राजे पंडित. ठीक आहे. तुम्हाला?
विजयसिंह पंडित.
तर असं एकंदरीत या ठिकाणी या तरुणांचं म्हणणं आहे की गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित होतील. धन्यवाद. आपलं नाव सांगा.
विशाल मुंजळ.
काय वाटतं आपल्याला गेवराईचा आमदार कोण होईल?
आमच्या इकडं मनोज जरांगे पाटलांनी जेव्हापासून उपोषणाला चालू केली तेव्हापासून अनेक प्रकारचे खोटे गुन्हे आमच्या गावातल्या तरुणांवर एक दोन जणांवर खोटे गुन्हे दाखल झाले.
हा
त्याच्यानंतर पोलिसांनी बऱ्यापैकी किंवा सरकारनेच म्हणा थोडक्यात या दाब दडपशाही करण्याचा प्रयत्न केला मराठा आरक्षण करताना म्हणा किंवा इतर जणांना.
हा बर,
मग ह्याचा वचपा आम्ही काढणार यावेळेस.
म्हणजे एक प्रकारचा प्रचंड आक्रोश या या सत्ताधारी लोक,
मग आम्ही रोष आहे आमच्यात, आमचा हा सत्ताधारी लोकांवर आहे आणि विरोधकांवर आहे, कारण ते ठाम भूमिका मांडत नाहीत. त्याच्यामुळं आमच्या इकडं जे कोणी जरांगे पाटील ज्याला समर्थन देतील त्याच व्यक्तीला आम्ही आम शंभर टक्के आमदार गेवराईमधून करणार.
म्हणजे जरांगे पाटील.
प्रण आहे. आम्ही सुद्धा एका विशिष्ट पक्षाचे का ह्याच्या अगोदर कार्यकर्ते होतो किंवा आहेत, पण इलेक्शनच्या वेळेस जरांगे पाटील जी दिशा ठरवतील त्याच दिशेने आमच्या गावातलं किंवा आमचं इतर समाजाचं असो, आमच्या गावात अठरा पगड जाती बारा बोलते समाज आहे, पण हे लोक सगळे आमच्या सोबत आहेत, कारण आम्ही रोज त्यांच्या एकमेकाच्या सुखदुःखात आहेत, ते आमच्या सुखदुःखात आहेत. त्याच्यामुळं आम्ही सर्वांनी मिळून पाटील जो आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही निवडून आणणार म्हणजे आणणार.
तर आपण बघताय की यांचं म्हणणं आम्ही सुद्धा आधी एका विशिष्ट पक्षाचे कार्यकर्ते होतो, पण जरांगे पाटील ज्या उमेदवाराला आपलं समर्थन देतील त्या ठिकाणी आम्ही त्यांना निवडून आणू असं त्यांनी प्रण घेतलाय.
नाही नाही बोला.
आपलं नाव सांगा.
लक्ष्मण गोरख कांबळे.
काय सांगाल एकंदरीत गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये आपलं मत?
बदामाबा पंडित
बदामबाबा पंडित कश कशामुळे कशामुळे वाटतंय?
उमेदवार ते निवडून येतील. कशामुळे म्हणजे त्यांची कामाची अं, चांगली पद्धत आहे त्याच्यामुळं.
ठीक आहे, धन्यवाद. तर बदामराव पंडित यांना पण पक्ष कोणतं तिकीट देणार आहे?
हे उद्धव साहेबांचा हा उद्धव निवडणूक ते मशाल चिन्ह देत.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून ती उमेदवारी निवडणूक मशाल चिन्ह.
हम्म.
ठीक आहे, पण ही जागा तर तुतारीला सुटण्याची शक्यता आहे.
आता ते काय पण त्यांनी ठरवलं ठरवलंय त्यांचं की मशालच.
मशालच.
हम्म.
आणि जर यदा कदाचित मशालीला जागा ती न सुटता तुतारी या चिन्हाला सुटली तर
तरी मग आम्ही त्यांना सहकार्य करू.
मशालीलाच.
हा नाही नाही तुतारीलाच. मग ते महाविकास आघाडी जसं ठरतील ते तीन पक्षाचे युतीवाले तसं आपण हे करतो.
ठीक आहे, नमस्कार.
अ, माझं नाव लक्ष्मण सीताराम जाधव आहे आणि अ, तुम्हाला सांगतो, महायुतीचा असेल किंवा महाविकास आघाडीचा असेल, पण अ, मला एकच आहे, बीजेपी जे सांगल प- पक्ष आदेश, मी काय कोणता मोठा कार्यकर्ता नाही, तर आमच्या इथं कार्यकर्ता लक्ष्मण अण्णा पवार बी चांगले व्यक्ती आहेत आणि तसंच भाईसाहेब सुद्धा आहेत. जर त्यांनी जर अं, विजयराजेंना जर समर्थन दिलं बीजेपीने, जर अं, तिसरी आघाडी अं, न उभा राहता, तर अं, पूर्णपणे आपलं विजयराजेंना समर्थन राहील. आणि जर अं, तुतारी असून द्या किंवा बासरी असून द्या, त्याचं काही घेणं देणं नाही, फक्त आम्ही कमळ किंवा कमळाचं समर्थक आहे.
ठीक आहे, धन्यवाद. आपण बघता एकंदरीत या ठिकाणी जे श- विद्वेष किंवा ज- जातीचं राजकारण न करता या ठिकाणी अतिशय मैत्रीपूर्ण भावनेतून सगळ्याच पक्षांचे या ठिकाणी विजयराजे पंडित यांचे समर्थक असतील, जरांगे पाटलांचे समर्थक आहेत, यानंतर अ, बदामरावजी पंडित साहेबांचे समर्थक आहेत.
लय मोठं
परंतु इथे अतिशय खेळीमेळीचं वातावरण या ठिकाणी सगळ्याच पक्षांचे सुखादुःखात सहभागी होणारे आहेत. परंतु शासनाने जाणीवपूर्वक जाती जातीत भांडण लावून स्वतःची पोळी भाजण्याचा या ठिकाणी प्रयत्न होतोय, असा संदेश या ठिक- ठिकाणी हिरापूरकर बांधव देत आहेत. बाईट देता का सर? बाईट देता? बाईट देता का? गेवराई गे- अ? तिकडं.